नमस्कार, जय Maharashtra. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पंधरा, सोळा, सतरा फेब्रुवारी अशा तीन टप्प्यांमध्ये येणार आहे. पण हा हप्ता तीन हजार रुपये असावा अशी लाडकी बहिणींची मागणी आहे, कारण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार आहेत. जर महायुती सरकारला म्हणजेच शिंदे, फडणवीस, अजित पवार सरकारला या निवडणुकीमध्ये विजय प्राप्त करायचा असेल तर लाडक्या बहिणींना खुश करणं फार गरजेचं आहे. कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की Maharashtra विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला जे भरघोस यश प्राप्त झाले त्या यशामध्ये सिंहाचा वाटा हा लाडक्या बहिणींचा होता. लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीला भरघोस असे मत दिलेलं आहे. जर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला यश प्राप्त करायचं असेल तर लाडक्या बहिणींना खुश करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारीचा हप्ता हा लवकरच जमा होणार आहे पंधरा, सोळा, सतरा फेब्रुवारी दरम्यान. पण त्यासोबतच हा हप्ता वाढीव रुपयाने द्यावा यासाठी सुद्धा प्रयत्न चालू आहेत. मुंबई महानगरपालिका मतदानासाठी लाडक्या बहिणींना खुश करावे म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महिला व बाल विकास मंत्रालयाला आदेश दिलेले आहेत की लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करावे आणि हे पैसे वाढीव स्वरूपाने द्यायसाठी मंत्रिमंडळामध्ये चर्चा चालू आहे. तसेच महायुती सरकारकडून लाडक्या बहिणींना असे वचन देण्यात आलेलं आहे की ही योजना चालूच राहणार आहे. त्याच्यामुळे ज्या काही अफवा पसरवल्या जातात की योजना लवकरच बंद होणार, योजना बंद होणार, या अफवांवरती कोणीही विश्वास ठेवायचा नाही. महायुती सरकारने म्हणजे शिंदे, फडणवीस, अजित पवार दादांनी जे काही लाडक्या बहिणींना वचन दिलेले आहे ते आतापर्यंत दिलेले वचन सर्व पूर्ण केलेले आहेत. तर ते पाहूया सरकार लाडक्या बहिणींच्या वरील किती मागण्या पूर्ण करते ते. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.